श्री ब्रह्मचैतन्य महाराज. सद्गुरुलीलामृत अध्याय 12वा. समास पहिला. समाधी पाहता समाधान होते, तनु कष्टवी त्यासी आनंद देते. मनी भाविता कामना पूर्ण होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. जय जय सद्गुरु पूर्ण ब्रह्मा, विश्वचालका निष्कामा, विश्वात्मया चित्सुखधामा, निर्विकारा सदवस्तू, सजीव निर्जीव दोही ठाही, अंतर्बाह्य व्यापोन राही, अलिप्त खंडभेद नाही, निराकारा निरूपमा, प्रकृती पुरुषाचा सोहळा, मायोद्भव ब्रह्मांड गोळा, अहंकार वासना जिव्हाळा, व्यापून वेगळा तू एक, आदिमध्य अंतरहित, सर्वव्यापी सकळातीत, रंगरूप कल्पनातीत, सद्गुरुपद स्वयंप्रभ, मने शोभती उन्मन झाले, बुद्धीचा निश्चय डळमळे, चित्त दृश्य चिंतू लागले, गुरुपद अदृश्य, वेदशास्त्रे कशिली कंबर, उपनिषदे वदती आम्ही चतुर, शोधू लागली परात्पर, ज्ञान मदे करोणी. पूर्वपक्ष उत्तर पक्ष करिता पडला शोष, अलक्षी लावू वदती लक्ष, परी सिद्धांत होईना. शब्दजननी ओंकार, तेथेची ते जाहले स्थिर, एवं शब्दाचे विचार, शब्द ब्रह्मी मावळले. वायुने शोधिता आकाश, तो स्वयेची पावला नाश, तैसे शोधिता निशब्दास, शब्दनाश पावले. बर्फ बोले आपुली प्रौढी, सागरी देवोनिया बुडी, आणि नमी रत्ने गाढी, क्षण स्थिर राहावे. ऐसे वदोन सागरी गेला, तववरतीच तरंगोनी विराला, पुन्हा वार्ता सांगावयाला, आला नाही रत्नांची. ऐशी स्वरूप ओळखण, जवळी असोन चुकले जन, ज्ञानाज्ञान द्वैतभान गुंतले देवा ऐलीकडे, शाश्वत पद चित्ती धरले, ज्याचे द्वैतभान हारपले. सद्गुरु भेटताच जाहले सद्गुरु रूप, निजस्वरूप ओळखन तेची तुमचे कृपादान, सदा निकट सुप्रसन्न परी पाहणे जड वाटे. पाहो जाता दूर नाही, विचार करता दुजे नाही, मानी व पडळ जीव काही, मानिले ते सोडिना. असत्याचा ऐसा स्वभाव, असत्य सामग्री हावभाव, असत्य काळ बोलणे वाव, असत्य असत्या जमवीतसे. जैसा नट नाट्यागारी, असत्य क्रिया करी सारी, पुरुष सोनिया नारी, भासवोन मोही बहुतासी. अमावस्ये चंद्रकिरण, चेतवी तयाचा मदन, रात्री प्रखर सूर्यकिरण, ताप देती तयासी. घराचे जाहले रान, उजेडी अंधार पडला दारुण, सभेसी तस्कर येवोन, चोरी करी एकांती. पाहणार मानिले पाषाण, म्हणे हे निर्मनुष्य कानन, कृत्रिम व्याघ्र येवोन, झडप घाली तयावरी.
ऐसे असत्य कौतुक जाणती सकळ प्रेक्षक. परी गोडी लागली अधिक असत्य प्रिय असत्या. तैसे आम्ही द्वैत मानले अहंकारे वेगळे केले. म्हणोनी अदृश्य जाहले तुमचे स्वरूप अज्ञाने. आता हीच विनवणी द्वैताची काढोन गवसणी. स्वस्वरूप दावी झणी कृपाळुवा गुरुमूर्ते. कोसला कोंडी आपुला प्राण स्वयेची कोस करोण. तैसे आम्ही संसार बंधन अनंत जन्मी बांधिले. सकळ व्यसना माझी व्यसन संसार हे महाव्यसन. सभाग्यदास करोण दारोदरी हिंडविते. अन्य व्यसन सुटे एक जन्मी हे न सुटे जन्मोजन्मी. इतराची कहाणी काल उर्मी याची उर्मी सुटेना. इतरा निंद मानती यासी सभाग्या माझी गणती. तेने विशेष आसक्ती चढते बंधन मानवा. ऐसे हे कोशबंधन बांधिले सुखेच्छा धरोण. परी शेवटी कोंडोनी प्राण इह पर नाश करील. पंचविषय देहासक्ती ही संसार शब्दव्याप्ती. आणिक लक्षणे बहुत ग्रंथी बहुता प्रकारे बोलिली. ऐसी संसार गवसनी तिमाजी कोंडले स्वतंत्र प्राणी. नरदेह छिद्रामधोनी तुजला हाका मारितसे. धावोन येई सत्वरी अज्ञान ग्रंथी मुक्त करी. बाहेरी येवोन चरणावरी लोळेन सगुण साक्षीत्वे. भज्य भजकानी भजन हे सगुणची लाभे धन. भक्ती सोहळा आनंदपूर्ण अनंत जन्मी भोगावा. परी व्हाया सगुण सेवा मोकली गा वासना गोवा. मग तो आनंदाचा मेवा चाखिता रोग भय नाही. गुरुसेवा नाही घडली बहुत शिष्यी बहुत केली. आम्हा अल्पकाळीच मुकली सगुण ब्रह्म गुरुमूर्ती. अज्ञानिया अदृश्य झाले भाविका भावनेने दिसले. ज्ञानिया आले ना गेले सद्गुरुपद शाश्वत. उपासका उपासने लागी समाधिरूप नटले योगी. अनंत कामना पुरविती वेगी साक्षात्कारे सेवका. ती कथा कैसी झाली वदाल नाही परिसली. तरी वंदोनी गुरुमाऊली गुरुप्रसाद कथन करू. शके 1835 मार्गशीर्ष कृष्ण पक्ष नवम्योत्तर दशमीस सतेज भानु मावळला. रवी सोमसंधी वार रवी उदया पूर्वी घडीभर समाधिस्थ झाले गुरुवर. योगनिद्रा घेतली ब्रह्मानंदाची वाट पाहिली. मग गोठणी चिता सिद्ध केली. विमानी मूर्ती बैसवली पूजा आरत्या करोणी. रामनाम गजर करती बुक्का सुमने उधळीती. तुळशी माळा कंठी घालती नमन करती वेळोवेळा. जेव्हा बलभीम रूप देखिले तेव्हा भक्त आनंदले. शोक आल्हाद एके वेळे नांदतसे गुरुक्षेत्री. एकादशी भौमवारी गोठणी राहिली स्वारी. पंचभूतांची सामग्री पंचभूती मेळविली. केळीचे खुंट बांधिले दहनस्थान शोभित केले. गोमये सडे सिंचिले, रांगोळ्या गुलाल घालती. आप्त संबंधी श्रींचे चुलत बंधू श्रीपती हस्ते त्यांचे वेदोक्त अंत्यविधीचे कार्य करविले. चितेसी दिधला अग्न तव भवान राव नामे करोण. भक्त होते भावसंपन्न उडी घेऊ धावती. बहुती तया आवरीला दुःखाचा कडेलोट झाला. गोंदवल्याचा आत्मा गेला सोडोनी आम्हा दिनासी. चहुदेशी पसरली मात धावोन येती गुरुभक्त. अंतयोग किम निमित्त केला वदती गुरुराये. अप्पासाहेब भडगावकर आले सोडोनी पंढरपूर. गुरुचरणी भावथोर दुःखी अत्यंत जाहले. ते दिवसापासोनी व्यवस्था सर्व केली तयांनी. यात्रा भरली गुरुभुवनी नामगजर अखंड. तिसरे दिवशी रक्षा भरणे करती सर्वही दुःखाने. आईसाहेब यांची कंकणे निघाली पूर्वीसारखी. चतुर्दश दिनपर्यंत अखंड नामगजर होत. अन्न संतर्पण वेदोक्त विधी सर्व सांग केला. समाधीचे तिसरे दिवशी काही वैश्य तेलंगण देशी आले अनुग्रह घ्यावयासी. तो विपरीत देखिले. धाय मोकलोन रडो लागले. संत सज्जनी अव्हेरिले. आमुचे भाग्य नाही उदयले. आता आम्हा गती कैसी. आम्ही सत्य प्रारब्धहीन माय गेली आम्हा त्यजोन. समजाविती समस्त जन स्थिर राहा म्हणोनी. ब्रह्मानंद शीघ्र येतील तुम्हा अनुग्रह करतील. गुरुरूप ज्ञाते सखोल पूर्ण अधिकारी. ऐसे तयासी कथिले होजी म्हणोनी राहिले. रात्री तेथे अभिनव घडले ते परिसा सज्जन हो. पहाटे सर्वासी दृष्टांती दर्शन देत गुरुमूर्ती. ब्रह्मानंद शीघ्र न येती मीच देतो अनुग्रह. संकल्प पूजा करवोन अनुग्रह दिधला तया लागोन. सर्वाचे आनंदले मन वारंवार वंदती. तुमचा कार्यभाग झाला जावे वदती स्वस्थानाला. तैसेच जपासाठी माला प्रत्यक्ष तेथे ठेविली. प्रातःकाळी उठोन वदती आम्ही देखली गुरुमूर्ती. एकमेकासी तेच कथती मज अनुग्रह दिदला सद्गुरूंनी. वृद्धा सांगे वृत्तांत स्वप्नी माळा मजप्रत. दिधली ती पुढ्यात प्रत्यक्ष पाहोन आनंदती. ऐसा घडला चमत्कार पाहू येती नारी नर. नमन करती वारंवार गुरुप्रसाद माळेसी. आणिक बहुता दृष्टांत जाहले मी येथे सत्य. मानू नका म्हणी किंत.
भाव तैसा भेटेन. माझे आज्ञेनुसार चालता जवळीची असे मी सर्वथा. अज्ञानापरी शोक करिता यास काय म्हणावे. ऐसे बहुता निरोपिले तेची आम्ही अनुभविले. समाधी पाहताच झाले परमसमाधान. संकटी दृष्टांते बोधिती अपरोक्षपणे सहाय्य करती. भाविकापाशी नित्य वसती सद्गुरु महाराजांची. असो दहनाचे तिसरे दिवशी काढोनी ठेविले अस्थिसी. रक्षा माहुली संगमासी न्यावया भरोन ठेविली. इकडे लोकव्यवहार कारण नित्य देती पिंडदान. मुक्तासी कैचे बंधन आधीच त्रैलोक्य जिंकिले. परी समर्थाची शिकवण ऐसी सिद्ध असोन साधनासी. आदरे करती जीवानिशी वदती व्यवहार न सांडावा. तोची क्रम करती येथ क्रिया करती वेदोक्त. दशमदिनी भागवत आले संत गुरुक्षेत्री. ज्ञानदाता पित्या समान बहुती मानोनिया जान. ते दिनी करती मुंडन माय बाप गुरुराव. ऐसा चतुर्दश दिन पर्यंत उत्साह केला अपूर्व बहुत. पादुका स्थापोन तेथ उपासना चालविती. गोप्रदाने धनदाने अन्नदाने वस्त्रदाने करती विप्रांची पूजने गुरुरूप मानोनी. कोणी तेथे लोळ न घेती विभूती अंगी लावती. पूजा अर्चा समग्र करती कोणी घालती प्रदक्षिणा. येणे उपरी गुरु माऊली समाधी रूप दृश्य नटली. अखंडत्वे असे भरली अंतर्बाह्य व्यापक. आता मागील व्यवस्था पुढील समासी येईल कथा. श्रोती स्थिर करोणी चित्ता अमृतपान करावे. इति श्री सद्गुरुलीलामृते दशमाध्यायांतर्गत प्रथम समास. श्री सद्गुरु चरणा.